दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला चांगलं यश मिळालं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत हाच करिश्मा कायम ठेवायचा असं ध्येय ठेवून शरद पवारांच्या नेतृत्वात पक्ष कामाला लागला. परंतु अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं लोकसभेतील पराभवाचा वचपा काढत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला चांगलाच धक्का दिला. यानंतर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil हे नाराज असून त्यांनी आता राजीनामा देण्याची तयारी दर्शवल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. jayant patil राजीनामा देणार या चर्चेत खरंच तथ्य आहे का आणि राजीनामा दिलाच तर त्याची कारणं काय असू शकतात, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल मोरे, तुम्ही पाहताय TOD Marathi. विधानसभेतील अपयशानंतर आता शरद पवारांचा पक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी एकत्र येणार का याबाबतच्या चर्चांना उधाण आलं होतं. तसंच शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील अनेक खासदारांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून संपर्क साधला जात असल्याच्या बातम्याही वारंवार समोर येत आहेत. अशातच आठ आणि नऊ जानेवारीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची दोन दिवसीय बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी आगामी काळात पक्षात संघटनात्मक बदल होतील असे संकेत स्वतः अजित पवारांनी दिलेत. आमदार रोहित पवार यांनी देखील प्रदेशाध्यक्ष बदलाची गरज आहे असं अप्रत्यक्षपणे सुचवल्याचं पाहायला मिळालं. तर ज्या पदाधिकाऱ्यांच्या दोन ते तीन टर्म झाल्यात त्यांनी शरद पवार यांच्याकडे राजीनामा दिला पाहिजे, त्यामुळे इतर नेत्यांना संधी मिळेल असं म्हणत विकास लवांडे यांनी देखील jayant patil यांनी राजीनामा द्यावा अशी अप्रत्यक्षपणे मागणी केली आहे. याच बैठकीत शरद पवारांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भावना सुद्धा जाणून घेतल्या. त्यावेळी एका कार्यकर्त्यानं शरद पवारांसमोर थेट प्रदेशाध्यक्ष बदलण्याची मागणी केली. त्यावेळी प्रदेशाध्यक्ष jayant patil तिथेच उपस्थित होते. त्यांच्या समोरच कार्यकर्त्यानं ही भूमिका मांडली. पक्षाला आता नवा प्रदेशाध्यक्ष मिळायला हवा, संघटनात्मक बदल पक्षासाठी गरजेचे आहेत, नवा प्रदेशाध्यक्ष मराठेतर असावा, त्याचा पक्षाला फायदा होईल, तसंच नवा प्रदेशाध्यक्ष पक्षाला वेळ देणाराही असावा अशी अपेक्षा कार्यकर्त्यानं शरद पवारांकडे व्यक्त केली. यासोबतच जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष बदलण्यात यावे, सगळ्या आघाड्या विभागांचे अध्यक्ष देखील बदलले जावेत अशी मागणी कार्यकर्त्यानं केली. रोहित पवार आणि विकास लवांडेंसारखे शरद पवार यांच्या पक्षातील नेते नेतृत्व बदलासंदर्भात मागणी करत असताना दुसरीकडे जितेंद्र आव्हाड यांनी jayant patil हेच प्रदेशाध्यक्ष असतील असं म्हटलंय. त्यामुळे शरद पवार यांच्या पक्षात प्रदेशाध्यक्ष पदावरून मतभेद असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र बैठकीमध्ये अशा मागण्या होत असताना jayant patil यांनी एक सूचक वक्तव्य केलंय. यावेळी बोलताना पुढच्या दोन दिवसात प्रत्येकाने आपल्या वॉर्डात पक्षाला किती मतं दिली त्याचा डेटा द्यावा, त्यानंतर आठ दिवसात स्वतःहून प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देतो. तसंच पक्ष चालवणं काही सोपं काम नाही, सगळ्यांना एकत्र घेऊन काम करावं लागतं, जोरदार भाषणं करून उपयोग नाही, डोकं शांत ठेवून आक्रमक कार्यकर्त्यांसह शांत कार्यकर्त्यांना एक करायचं असतं. मी एकटा किती वेळ काम करायचं, आठ दिवसांचा वेळ द्या, स्वतःहून प्रदेशाध्यक्ष पद सोडतो, निवडणुकीत बूथवर काम केल्याचा फक्त डेटा द्या, कुणी काय काम केलं याची सविस्तर माहिती द्या, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष पदावरून बाजूला होतो. बोलणं सोपं असतं, चांगला माणूस मिळणं अवघड असतं, अशा शब्दात सूचक वक्तव्य करत jayant patil यांनी पदाधिकाऱ्यांना खडसावलंय.
jayant patil राजीनामा देतील यामागचं दुसरं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे महायुतीत रिक्त ठेवण्यात आलेलं एक मंत्रीपद. महायुतीचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार पंधरा डिसेंबरला पार पडला. महायुतीमधील तीन पक्षाच्या एकूण एकोणचाळीस आमदारांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली. मात्र महायुतीकडून मंत्रिपदाची एक जागा मात्र रिक्त ठेवण्यात आली आहे. पण याबाबत जेव्हा मीडियानं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरी यांना विचारलं तेव्हा त्यांनी थेट जयंत पाटलांसाठी ही जागा रिक्त ठेवल्याचं बोललं. अशातच विधानसभेत स्वतः jayant patil यांनी एक विधान केलेलं, अजित पवारांना उद्देशून योग्य वेळी योग्य निर्णय असं jayant patil म्हणाले होते. या विधानाचे देखील वेगवेगळे अर्थ तेव्हा काढण्यात आले. या सगळ्या घडामोडींमध्ये शरद पवार हे रोहित पवार आणि रोहित पाटलांकडे महत्त्वाची जबाबदारी देण्याची शक्यताही वर्तवली जाते. दरम्यान शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या बैठकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार आणि रोहित पाटील यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी देण्यात यावी अशी देखील मागणी काही पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. त्यामुळे आता शरद पवार भाकरी फिरवतील का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.